सर्व उपासकांना नमो बुद्धाय, जय भीम. सर्व उपासक उपासिकांना सूचित करण्यात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ पाली अँड बुद्धिझम द्वारा आयोजित वीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद, कार्तिक पौर्णिमा, बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. स्थळ धम्माचल, अजिंठा लेणी, फरदापूर, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. तरी सर्व उपासक उपासिकांनी आपली उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, हीच आमची नम्र सूचना. धन्यवाद.
आत्ताच आपल्यासमोर छोट्या भंतेंनी तुम्हा सर्वांना सूचना दिल्याप्रमाणे या कार्यक्रमाची प्रारंभ पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो व डॉक्टर एस पी गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. सकाळी ठीक नऊ वाजता धम्मध्वजाच्या ध्वजारोहण होतील. अकरा वाजता धम्म रॅली याला प्रारंभ होतील. तसेच साडेबारा वाजता धम्म परिषदेला धम्म परिषदेच्या कार्यक्रमाला सुरुवात होतील. या धम्म परिषदेचे अध्यक्ष माननीय इंजिनियर डॉक्टर अनिल कुमार गायकवाड साहेब, तसेच या परिषदेचे उद्घाटक म्हणून भदंत मास्टर ली चँग बे हे या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत. तसेच या कार्यक्रमामध्ये कोरिया, जपान, थायलंड, अमेरिका व सर्व महाराष्ट्र व भारताच्या राज्यातून सर्व भिक्खूगण व महान असे भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मी भिक्खू बोधी धम्म थेरो तुम्हा सर्वांना असं सूचना करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावे आणि धम्माचा व या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
मी पण येतोय, तुम्ही पण या. जय भीम.